त्यांचा आलता बघ फोन ते म्हणले ज काय अडचण नाही पोरगी पटली आम्हाला म्हणून.
त्यांना पटलंय पण आपल्याला बी झ- झेपवलं पाहिजे ना सगळं आता.
मग आता झेपायला तर करावं तर लागेल ना कसं तरी का पोरगी का आता ती काय बहीण आहे आता ती दोन गेले सोडून निघून. लोक नावं ठेवते तिचं लग्न तर करावं लागेल कसं तरी.
त्या कटाळ्याला हाय का लाज काही? होय. घराकडे बघावा थोडस एखादी चक्कर मारावा.
आता ते दोघं तसेच आहे ते दोघांचे लग्न केले आणि बायकाचीच घेऊन गेले तर परत यायचं नाव नाही अजून घराकडे.
ही दुनिया अशी निघली या बावळटल्यावानी बगलाला रांडा घेतल्या की येडेच होते तर.
पण आता ते पु- ह्या प- पोरीचं आता लोक म्हणतात बा आता एवढी राहिली ती बहीण आता तिचं लग्न करा. आणि तिची जमीन बी आपल्याला विकता येत नाही. सगळी जमीन तिच्याच नावावर.
तिच्याच नावची आहे हो.
आणि मग कशी विकायची आता ती कसं लग्न?
आणि आता शेवटचं आहे. मी सांगते आता. हे लास्टचं लग्न आहे सारा गाव पंगत देऊन करायचंय. होय ना आता फाटन जितकं फाटन तितकं फाटू द्या त्यांच्या एकदा कानाला धरा. दिलं काय धापास धापास तर बघा. वावराला कुठं हात घालू नका काय नका आता.
अरे त्या बायाला येड्यात बाबा रुपया देणार नाही त्यांच्या दारात जा नाही तर त्यांच्या दारात बस काही कर त्यांना एक रुपया देणार नाही. मागल्या वेळेस दुखत होतं तेव्हा त्यांनी रुपया दिला नाही. त्यांना काय ती बहीण मिली काय जगली काय त्यांना काय घेणं देणं नाही त्याचं.
नुसते कटाळ्यावाने हिंडत येतं बायका बगलाला मारून नुसते कटाळ्यावाने हिंडत येतं. वावराकडं लक्ष नको त्या बहिणीकडं लक्ष नको हा?
त्यांना नोकऱ्या आहेत आणि त्यांना काय करायचं वावराचं तर
पैसा येतोय महिन्याला आपली सही केली की बगाळ भर असं पिशवी भरत या.
जेव्हा होतं तोवर करून घेतलं त्यांनी आता नाही गरज त्यांना.
नका ताण करून घेऊ. आणि असं चितागती काय बसत जाऊ नका.
अरे पण ते लग्न करायचं कसं आहे?
करावं तर लागणार आहे ना मग आता. विचार करून का होणार आहे मग ब- चला आपण जाऊ.
आता करावं लागणार आहे मग का आता फुकट होईल का? कोणाकडे जायचं आता?
काय चाललंय काय चाललंय?
काय नाही बुवा, बसलो.
कोण बसले काय चर्चा चालली?
काय नाही ते दिदीचं जमलंय आमच्या.
हा मग?
आता पैसे नको काम लग्न करायला. इथं आम्ही तर असे फुट फाटक्यात पाय आमचं.
का बरं काय झालं पोरं
पोरं काय पोरं ना पोरं का आम्ही त्या पोरी पाय पोरं आम्हाला पोरं नाही होऊन दिले.
अहो आम्हाला लेकरच होऊ दिले नाहीत आम्ही. हे दोन दिर होते बारकायले.
त्यांचे झाले लग्न ते गेले आता वायले निघून.
ते आता आम्ही सांभाळले होते.
अहो पण आता पोरांचं किती चांगलं चाललंय बोलवायचं ना विचारायचं ना त्यांना मग. चर्चा करायची ना
आता ते काय भाऊ म्हणून सगळे विचारित नाहीत दारात सगळे येत नाहीत आमच्या.
बोलवायचं ना त्यांना पैसा पाणी भरपूर त्यांच्याकडं त्यांना काय झाले भरपूर फिरत आहेत बायकांना घेऊन.
काय माहिती आता दे- दे- एवढ्या बहिणीचं लग्न केलं म्हणजे मग आम्ही मोकळे होऊ.
मग सांगायचं त्यांना बोलून घ्यायचं.
माझे तर आज डोळं झाका वाटायला लागले तर इतका वैताग आला ह्या परपंचामुळं.
त्यांना बोलून घ्या पैसा पाणी त्यांच्याकडं बायकांना घेऊन फिरत आहेत. सगळं चांगलं चाललंय.
आ त्यांना गाड्या आहेत घोड्या आहेत बाया आहेत सगळं आहे. नाही ती फक्त आमच्यापाशी नाही ह्या लेकरासाठी आम्ही राहिलो होतो.
हा मग आता लेकराचं लग्न पण करायचंय ना बरोबर आहे. घ्या बोलून मग हा.
हा. चल मग जायचे का त्यांच्याकडे?
शेजाऱ्या पाजाऱ्या चला आपण चक्कर मारून
कारण तोंडावर आले आता दोन दिवसात जर समजा नाही लग्न केलं तर त्यांना जर काही नाही म्हणलं तर मग ते टाकतील मोडून असं व्हायचं.
नाही नाही ते ठेपा चांगला आहे जाऊ द्यायचा असतोय काहीत का नादर ठेपा चला काम पडलं तर ते पाहुण्याला काय फुटा फुटावर पुरी भेटते ना हो भरते ना कुणी बी त्यांना.
मला नाही वाटत ते रुपया देतील म्हणून. त्यांना बहिणीची गरज नाही आणि भावाची गरज नाही.
जाऊन येऊ त्यांना सांगू कानावर घालू नाही तर मग ते शेता पोताचं हाय तर मग ते ताईच्या अहो मग ते ताईच्या नावावर हाय.
अरे शेत विकता नाही येणार बापानी बापानी त्या पोरीच्या नावचं करून ठेवलंय सगळं. आपलं नाव आहेच का आपण वाटे करीत त्या वावरात करून खातो म्हणून मिळत
येशी पस्तोर जाऊ द्या बरं आता ह्या पारावर सगळ्या.
कोणाला सांगते गावात सगळ्या तर लोक मलाच नाव ठेवत लोक म्हणते स्व- नाहीतर रिमाट बहीण घरात ठेवली भाऊ तिकडे दिले लग्न करून निघून तिचं लग्न कर तिचं लग्न करायचं तर हे माग पुढं बघत आता इथं रुपया नाही हीच खायला.
काय तर करावं लागेल ना पण.
चल मग येऊ जाऊन काय म्हणतात काय नाही बघू जे म्हणते ते म्हणते.
चला बसून काय नाही व्हायचं. ऐटाला पांडुरंगा काय रे गुडघ्याने उठाय याय नाही मला.
अय सुहास अय सुहास.
काय दादा?
काय ना बाबा आलतो थोडं काम होतं.
बोला ना.
अरे तुम्ही दोघ जण आता एक इकडे राहतोय एक इकडे राहतोय ती पोरगी मायावर दिली सोडून तुम्ही तिचं आता शिक्षण केलं मी पण लग्नाला काय आता लग्न करायचे.
आता दोन वर्ष झालेत सेपरेट राहतोय त्याच्यात काय एवढं?
अरे पण ती तुमची बहीण बी येणार राव काय माझी एकट्याची बहीण आहे का?
मग आम्ही कुठं म्हणलो आहे ना माझी पण बहीण आहे ना ती.
आणि मग तिचं लग्न नाही करायचं का?
आ- आता बघा ना तुम्ही अं, मोठा भाऊ आहे एक, तुम्ही जबाबदारी घ्यायला पाहिजे.
अरे तुमचे केले तुमचे केले आता स- तर तुम्ही तरी थोडीफार मदत करायला पाहिजे ना रे आता.
मग आता त्यांचं पण होईलच ना आता बघायला येतं म्हटल्यावर मग तुम्हीच करणार असेल लग्न.
आणि तुम्हाला काय रोग झालाय
काय बोलणे असं?
नाही, आ- आमच्याकडे तर काहीच नाही सध्याला आता
अरे एवढं मोठं गरण गाड्यान दुनियान भानगडी.
मग त्या घराला काय करता?
मग आता लग्नासाठी त्या काही ऐकायच्या का हा सध्याला तर रुपये नाही भाऊ माझ्याकडे.
मग आमच्याकडून तर अपेक्षाच ठेवू नका. आमच्याकडे खरंच काहीच नाही.
ती जमीन आहे ना तुझी
अरे ती जमीन तिच्या नावची आहे.
तिच्या नावची विकून टाका.
टाकायची मग इकून
तिच्या विकता नाही येत ती बापान ती दाडकाठी करून ठेवली जोपर्यंत तिचं लग्न होत नाही तोपर्यंत ती जमीन विकता येत नाही
एक एकर भर विकून टाकायची होईल ना लग्न
मग आता?
मी काय सांगतो तिचं लग्न झाल्याशिवाय ती विकता येत नाही पैसे आणायचे कुठून तिच्या लग्नाला मी
मग तोपर्यंत कोणाकडून उसने घ्या मग तिचं लग्न झाल्यावर तर विका.
मग तुम्ही दिले थोडे थोडे दोघांनी ते लग्न
आणि दोघांनी हातभार लावला तर होऊन जाईल ना.
कुठून द्यायचे ताई? कुठून द्यायचे? आमचीच पंचायत चालली.
हे हे बघ दादा तुला राग काय आहे ना पण माझ्याकडे रुपये नाही भाऊ. हा होत असलं तर लग्न करा नाही तर जाऊ द्या मग काय
नाही तर मग आता काय?
अरे काहीतरी वाटलं पाहिजे तुला असं म्हणायला सख्खी बहिणी
आणि माझ्याकडे काही नाही सध्याला
अहो बारके नाना तुम्ही आहेत घरातले तुम्हाला बी हातभार लावावा लागेल की थोडासा
अहो ताई पण मग हातभर लावायला आमच्याकडे पाहिजे ना हातात काही. कुठून आणायचे आम्ही पण?
नाना साहेबाचा पगार येतोय की
मग तो पगार चाललोय आमचा. खाणार काय मग आम्ही पगार का नाही आहे काय?
हिचं आता मागच्या महिन्यात दुखत होत तिकडे दीड लाख रुपये गेले दवाखान्यात माहितीये का
काय किडनी गेलती हो काय किडनी गेलती काय
मुतखडा नाही
बरं माझ्या किडनीवर टपून बसल्या तुम्ही ताई. हा?
अरे मग दीड लाख रुपये एवढं खोटं सांगत तुम्ही दीड लाख रुपये खर्च आला.
खोटं कसलं? माझं दुखत होतं खरंच.
अहो थोडा पैसा लागतो दवाखान्यात तुला
मग?
अहो मुतखड्याला कमी जातो या दुसरं काय पोटाचा असलं तर त्याला कमी जातो या हा
माहित नाही का
हा तोच पोटाचाच आजार झाला. आता सगळं सांगत बसायचं का तुम्हाला काय झालंय?
हे बघा भांडण करून काही फायदा नाहीये तुला करता येत असलं लग्न कर नाही तर राहू दे तसंच हा.
हा नाही तर आमच्या उपकारांना कामाला हे करू तुम्ही.
हे नोकरदार माणसं असे तोंड अं, चोपडेपणा घेऊन बोलत येत
आमच्याकडे नाहीये. काय चोपडेपणा झाला ताई याच्यात?
अरे तू लाख भर दे तो लाख भर देईन कस तर लग्न होऊन जाईल
बापरे लाखभर.
लाख रुपये इथं रुपये नाही म्हणतोय तर व्- व्याजाने काढा पैसे देत असला कुणी तर
व्याज कोण भरीन माझ्याकडे काय पैसे आहेत करावं मी काय नोकरीला आहे काय
नाही तुम्ही एवढं शे पण एवढं शेती बीती करता तुम्ही मग कुठं जातो
तूच भरायचे.
शेतीत दोन वर्ष झालं दुष्काळ पाडाय काय शेतीत काय ढेकळे रुपये पिकले
पैसा?
मोठा आहे ना तू तूच करायला पाहिजे ना
मग?
अरे बाबा आता बाजरीची पिशवी आणायला गेलो तर महागाई होती म्हणून बाजरीची पिशवी आणली नाही पियारायसाठी
अरे तुमचे तुमच्या लग्नाच्या टायमाला बरं नाही म्हणले नको खर्च करू नको लग्न करू म्हणून त्या टायमाला
मग तेव्हा तेव्हा होते तुमच्याकडे पैसे थोडेफार आम- माझ्या आई वडिलांनी लावले मग झालं आप- लग्न आमचं. आता नाही तर कुठून द्यायचे बरं आम्ही?
अरे कर मदत
नाही होणार एक तर हिचं सोनं गहाण ठेवलेलं आहे आम्ही तेच सोडायला पैसे नाही हिच चार तोळे
कोणाचं मग ते सोन्याचं आणि आता पुरीच्या लग्नाचं काय संबंध आला
मग आता सोनं असतं तर ते गहाण ठेवून तुम्हाला दिले असते. हे एवढंच आहे पोत माझ्याकडे. आता हे गहाण ठेवून देऊ का तुम्हाला पैसे? त्याचे तर काय येणार आहे पाच एक हजार रुपये येतील.
अहो ते बुलेट काढायची नव्हते ना आता तुम्ही
तिचेच हप्ते फिटले नाही अजून
म्हणजे नाही नाही ते त्यांच्या डोळ्यात येते का आम्ही बुलेट घेतली म्हणून?
ट्रॅक्टरचे हप्ते येत बुलेटचे हप्ते येत सोपं आहे काही ती
छ.
बघ काही करता आलं तर बघ व्याजाने बिजाने काढ पैसे
गळ्यात सोनं.
नाही ते लागत आहे आम्हाला नंतर आता मग?
जाऊ द्या दुसऱ्याकडे बघा आमच्याकडे तर नाहीये.
दोनाचे तीन हात होणार आहे हा खर्च वाढणारच आहे ना
अरे हो ना बाबा चांगलं आहे आम्ही थोडं म्हणतो वाईट आहे ती गोष्ट पण तू बहिणीच्या लग्नाला बी थोडीफार मदत कर.
नाही अजिबात नाही होणार चल ग.
तुला म्हणलं नाही काहीच देणार नाही रुपये. चल दुसऱ्याला जाऊन बघू काय म्हणते काय.
काय नोकरदार माणसं हलकट म्हणून करते तो आपणच बरे आहे
अय अक्षय अय अक्षय
कर
अरे काय नाही अं, दीदीचं लग्न जमलं होतं थोडेफार मदत कर म्हणून.
हा. <laughs> काय दादा काय वाटतंय की नाही माझ्याकडे काय आहे मदत करायला? कुठून देऊ तुला पैसे? होय का?
तुझ्याकडे काय आहे म्हणजे?
नाही नाही ऍडजस्ट होणार.
नाही ऍडजस्ट होणार?
अरे आठ दिवस दिले असते ना पैसेच नाही तर तुम्ही खुशाल तोंडवर करून आलेत माझ्याकडे. इथं माझ्या कसं चाललंय मला माहिती.
अरे पण त्यो नाही म्हणतोय तू नाही म्हणतोय मग ते बहीण बहीण नाही का तुम्हाला तिचं लग्न नाही करायचं?
आहे ना मग तू कर ना तू आहे ना.
कोण?
तू कर ना तिचं लग्न.
अरे मी आहे पण माझ्याकडे काय आहे मग
मग आमच्याकडे काय उतू चाललाय काय?
अरे तुम्ही नोकरीला येत.
हा मग त्याच्यावर डोळा आहे बुवा, नोकरीला आहे म्हणून आमच्याकडे सगळं आहे का? इथं आम्हाला माहिती आहे आमचं कसं चाललंय. आणि तू
अहो दोघं बी हातभर लावा की थोडं थोडं.
कोण तू? आणि त्याच्याकडे आहे ना त्याच्याकडून घे ना.
तो नाही म्हणला डायरेक्ट म्हणला माझ्याकडे रुपया नाही त्याची बायको म्हणली अजिबात पैसे नाही.
त्याच्याकडे मशीन त्याच्याकडे रुपये नाही वय. इथं माझ्याकडे लय उतू चाललंय मी काय पेट्या भरून ठेवल्यात का पैशाच्या? काय वहिनी तुम्हाला बी कळलं पाहिजे की नाही? आणि तुझं करतंय कर ना तिचं लग्न.
अरे मा करतोय म्हणजे तुमचे लग्न केले ते बी मावच करतोय होतं का?
हाय मोठा तू आता मग आम्ही करायचं काय?
मग एवढे पैसे आणायचे कुठून मी?
बघायचं कुठून तरी.
कुठून तरी म्हणजे कोण देईल?
अहो तुमच्या पो बायकाच्या लग्नाचं सोन्याचे हप्ते आम्ही फेडले कसे कसे फेडले आम्हाला माहिती आहे इथं.
वहिनी फेडले म्हणजे उपकार नाही केले तुम्ही. मग तुम्ही ते सांगायला आलेत काय?
अरे मग द्या थोडे थोडे मदत करा आम्हाला.
अहो ते सांगायचं नाही पण आता करू द्या ना.
पैसेच नाही असते ते खरंच दिले असते.
ब ऊस नाही द्या बाबा.
उच नाही तर मीच आम्हीच व्याजन घेतलं होतं हा.
उसनेच नाही
मीच व्याजन पैसे घेऊन गा आता चालू आहे माझ्या घर मग आता माझी परिस्थिती लय सध्या हालाकीत चालू आहे. पैसे नाही देऊ शकत मी तुम्हाला. एक काम करा तुम्हीच बघा ना कुठेतरी नाही तर आहे ना ते वावर.
वावर नाही विकतायत बाबा तिचं लग्न झाल्याशिवाय.
वावर नाही
मग आ- एक काम करा आधी लग्न लावा ते त्यांना सांगा मग वावर का मग पैसे द्या मग. साधं डोकं चालत नाही एवढं करा पैसे नाहीत माझ्याकडे असते दिले असते.
आणि तुमचा पगार होतोय की महिन्याची महिन्याला.
आता त्याच्यावर डोळा आहे होय वहिनी तुमचा. होऊ दे ना आमचा पगार होतोय ना ते तुम्हाला देऊ काय सगळं देऊ मी राहतो उपाशी. हम्म
अरे लाखभर रुपये दे जादा नको देऊ तिचं लग्न होऊन जाईल त्याच्या कोण लाख तो आहे कोण लाख असं मिळून दो तिघांकून.
लाखभर रुपये देऊ होय. काय बोलता हा लाखभर रुपये द्या माझ्याकडे पैसे नाहीत माझ्याकडे मागे लिहू नका तिचं लग्न करा नाही तिला तसंच राहू दे मला काय घेणं देणं नाही.
अहो असलं बोलावं का तुम्ही बहिणीसाठी तरी आ तशीच ठेवायची वस्तू आहे होय ती घरात.
मग इथं माझ्याकडे आले पैसे मागायला इथं आहे का पैसे?
अहो तुम्ही दोघं भाऊ भाऊ काहीतरी मता की एकदा जाग्यावर बसून आणि लाख लाख रुपयाचीच हातभार लावा.
नाही ना पैसेच नाही होणार.
बाकी जे बी खर्च लागेल ते आम्ही उचलू.
लाख काय माझ्याकडून पाच हजार रुपये होणार नाही पैसेच नाही तर
अच्छा.
कसलेच पैसे.
हा.
परत नका येऊ. तुम्हाला वाटेल की अं, दिन बिन म्हणून काय माझ्या मन बिन नाही बदलणार.
नाही नाही
येऊ नका पैसेच नाहीत.
चालतंय
पैसेच नाही.
चहा केला असता पण साखर बी संपली. एवढी हलक्याची परिस्थिती माहिती का?
बरं बरं चालतंय.
चल का जेवायला वाढ.
हंडग्याच्या लग्न.
चल ना तू तर लय गुगल काही बघ. अय सुहास.
काय रे?
अरे प्रॉब्लेम झाला ना.
काय?
दाखले लागत आहेत ना.
कशाचे दाखले?
आता काय वहिनी तर काय येड्यावानी करतोय ह्यो.
येड आहे का हो तुम्ही? आपल्याला जे दाखला पाहिजे ना त्यांना पण तेच पाहिजे.
मग?
अ- अच्छा जातीचा दाखला का?
मग?
मग हा.
अरे मला पण टेन्शन आलंय पोरग आता शाळेत घालायचंय मला पहिलीला. ते ऍडमिशनच व्हायना.
हम्म.
हा ना भाऊजी लय प्रॉब्लेम झालाय.
तेच प्रॉब्लेम झालाय ना.
आता आपल्या नावावर गुंठा नाही हा? कस काय निघन बरं जातीचा दाखला सांग बरं.
आता ज्यांच्या नावावर त्यांच्याकडून घ्यावं लागेल ना आपल्या नावावर करून घ्यावं लागेल त्यांच्याकडून मागून घ्यावं लागेल.
आता आपल्याला
तसं पण त्यांना आखली नाही काढू त्यांना येड्यात आणि घेऊन टाकू.
कोणाला आखली नाही? आपल्याला आहे का ऐक- आखली हा?
अरे ऐक ऐक. गोडी गोडी बोलू. गोडी गोडीत बोलून आपण आपलं काम काढून घेऊ. बस तेवढंच करायचं आपल्याला.
मला तर नाकच नाही राहिलं भाऊ त्यांच्या घरी जायला.
कम
आधी ते आपल्याकडे आलते लग्नाच्या टायमाला. आपण रुपये तरी दिला का सांग बरं.
अरे आपण मग बिनलाजी होऊन जायचं आपण. आपलं काम आहे ना काढून घ्यायचं.
जाऊन गोड बोलू. आता काय करायचं?
ते तर करावंच लागणार आहे त्यांच्या हातपाय पाडावंच लागणार आहे.
हा.
हा?
पडायच्या कामापुरतं पडायचे नंतर काय कशाला? आपलं काम निघलं का नंतर मरू दे ना तिकडे त्यांना.
मग?
मग पोरांना शाळेत घालायचंय.
मग?
नाही तर बोंबलं ते पोरं आपले हा?
मग अशा वाऱ्यावर कसे सोडायचे? दाखले.
जायचं का ताईकडे मग?
ताईकडे नाही आधी दादाकडे जाऊ आपण.
दादाकडे जावं लागेल.
दादाकडे जायचं का?
हा.
त्याच्याकडे जाऊ. त्याला सांग.
मग दादाला घेऊन जाऊ आपण सोबत. हा? चल.
दादाला तिकडे काय जायचं? दादाला सांगायचं. मग दादाला सांगितलं की दादा बरोबर गुण आणि दादाचा जीव आहे आपल्यावर असं थोडी.
हा.
हं?
त्यांचा आहे जीव पण आपलाच नाही जीव त्यांच्यात. असा विषय.
ते मरू दे. ते आपल्याला माहिती आहे ना. आपण आपल्या बघायचं ना आपल्या पुरतं ठेवायचं. गोडी गोडीत जाऊ आपलं काम काढून घेऊ.
तसा मोठा दादा हे समजून घेईन आपल्याला. हा?
ते ते.
घेतीन बरं का समजून ते. हाय भोळे आहेत ते घेतीन.
वहिनी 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 बी बोलायचं ते बी.
हा.
बोलायचं आम्ही चुकलं बिकलं असं झालं. नाही होती त्यावेळेस परिस्थिती म्हणून नाही दिले पैसे पण आता गरज आहे आम्हाला.
हम्म.
पोरं कुठं वाऱ्यावर सोडत
नाही तू करशील मला माहिती आहे ऍक्टिंग चांगली. चल.
मग त्यांच्याशिवाय कोण आहे आपल्याला असं करू काहीतरी बोलू.
हा.
हा.
चला.
मग मी एकटाच करू का? तू नुसतं आहे ते घे कागदपत्र मग.
नाही नाही तू ऍक्टिंग कर चल.
हा.
तुला आहे ना हिरोच व्हायला पाहिजे होतं. चल.
चप्पल घाला.
घाला. आणि ते काय न्यायचं का त्यांना? का असंच हात आले जायचंय?
काय नाही ते.
आता नावावर हो त्यांच्या जमिनी मग बघू ना.
हा का?
हा?
पण मला नाही वाटत होते देतीन ते. लय आपण त्यांना पैसे
अहो जायला का वहिनी नाका ना अपेक्षे मध्ये घालू. वहीन म्हणा ना आता नडलंय म्हणून तर आपल्याला पाया पडायला जायची गरज आहे ना.
तसं नाही म्हणत भाऊजी पण मग ते आपल्या दारात आले होते आपण कसं हाक
बर जाऊन तर बघावं लागेल ना आपल्याला.
गेल्याशिवाय कळणार आहे का?
हा चल.
भेटतंय
चला.
हो मला तुम्ही
का नाही भेटतंय?
चला बरं.
तुम्ही गोड बोला तुम्ही लहान आहे ना.
चला.
हा मीच गोड बोललो तुम्हाला मुंग्या लागतील.
चाल.
का मी सांगितलं तसं गोडी गोडीत बोलायचं ना काम करून. अरे अरे थांब थांब
मला तर टेन्शनच आलंय.
मी तर बोलणारच नाही काही.
दादा येतो चला.
ऐकते का पण ते?
हो दादा दादा अ, काय हिरो दिसू राहिला दादा गॉगलन बिगलन हा?
दादा अ- अ- म- अ-
बरे आहेत का ताई? बरे
बरं आहे.
आम्हाला आम्हाला काय धाड भरली
बरे आहेत का?
नाही नाही अ, तू तुझ्याकडेच येत होतो आम्ही लय आठवण आलती ऐका नाही म्हणलं
काय काम काढलं तुम्ही?
हा आपला असं सहज सहज येणार होतो
लय दिवस झाले. सहज कायची काल
बरेच दिवस झाले घरी नाही आले ना दोघं पण तुम्ही.
हा
हा
बरे आहेत का?
आलतो होता घरातून चहा न पाचता हाकलून दिलं आता काय
अ,
नाही नाही त्यावेळेस
यायचं
दादा असं काय बोलतो आम्ही भेटायलाच येणार होतो
ते परत ही काल लय रडत होती माहिती का तुमची आठवण
अरे आम्ही अजून मेलो नाही जिवंतच आहे तर मग भेटायला येऊन तर काय उपयोगाचे नाही आले तुमचे नाही काहीच काम नाही तुमचं आम्ही ते दोन
मग आता यावं नाही का आता लहान आहे भाऊ आम्ही
तसं नका बोलू दादा.
भाऊ मला कावाच मेले मी जमान्यापूर्वी
नाही
सगळं गाव येतोय आम्हाला भेटायला बोलायला हा?
सोडून दिली
नाही हा.
तुम्ही असं बोलल्यावर आम्ही कुठं जायचं? तुमच्याशिवाय कोणी आम्हाला सांगा बरं.
हा मोठा भाऊ आहे ना तू आमचा
आम्हाला कोण
मग
हा?
तू लक्ष द्यायचं
आई वडिलांसारखे तुम्ही आम्हाला.
ते याला पुतण्याला घालायचंय बरं का शाळेत वहिनी पुतण्याला शाळेत घातलंय
अहो मी मांडीवर घेऊन ह्यांना खेळविलंय हा
घाल ना बाबा मोठ्या शाळेत घाला आम्हाला काय करायचं उलट
हा.
आप
चांगलं आहे ना
चांगलं
हा घालायचं.
आम्हाला उलट बरं वाटत आहे
झालं ते आता पाच वर्षाच झालंय कम्प्लीट पहिलीला घालायचंय त्याला
हा ते चाललं.
घाला घाला
पण ते बोल ना
ते दादा ते काय झालं माहिती का जरा अडचण येऊ ते
हम्म.
ते हा जातीचे दाखले मागत
दाखले लागत आहेत ना जाते
जातीचा दाखला ना.
आहेत ते.
त्याशिवाय नाही ना पोरं वाना वाना हिंडते ना आमचे
मग
जाणार माग सोडावं लागते
तर मग काढून घ्यायचे आणि त्याला काय लागतं का ते माझ्याकडे थोडे मी मी काय साहेब बेब आहे काय
हा
आता दादा तू पण येड घेऊन पेडगावला चाललाय राव हा
अरे आम्ही येडच येतोय आता पेडगावला काय जातो कुठं कामाला
नाही नाही तू येडा असतो तर आम्हाला सांभाळलं असतो एवढं शिकवलं असतं.
हा.
आता आम्ही मी झक मारली मुंबई बघितली
की आता काय बरं. जाऊ दे चुकलं आमच्याकडून आता काय लहान लहान माफ करायचं नाही मोठ्याने मग आता कसं चालायचं गाड्या
हा. ते क- काय झालंय आता दाखले निघाना ना ते नावावर आमच्या गुंठा नाही
हम्म हा तो प्रॉब्लेम आहे ना
माझ्या तरी नाव कुठं गुंठ आहे आणि मी काय देऊ तुम्हाला
तेवढं बघा ना दादा.
नाही
दीदीच्या दी- दीदीच्या नावावर आहे ना
आमच्या नावचं कुठं शेत नाही काय नाही
हा.
मग दिदीचे नाव आहे तर जाण मागा तिला आहे की नाही
अ,
आता आहे
आता आम्ही तरी काय
तू तू चल ना थोडं
दीदीला आता
नाही हो, मला गरजच नाही मला पोरं नाही सोरं नाही कोण नाही कोण नाही मला जर दाखला काढायचा नाही आ- माहिती मी होते ते मेले कावाच मी आम्ही सोडून
मग आम्ही कोण नाही का दादा तुमचे?
माझे लेकर
दिले
असं काय बोलतो दादा
मला लग्नात
ताई तुम्ही समजा ना ताई आता आम्ही कुठं
तू तू मोठा आहे ना
अरे जिचं लग्न झालं जिचं लग्न करायचं होतं त्या टायमाला आम्ही तुमच्या पाया पडलो पदर पसरला मी लोकांच्या हातापाया पडून ते बिचारे पाहुणे चांगले लागले रुपया नाही घेता पोरगीच लग्न
जायचं?
नाही
केलं त्यांनी
अहो, झाली चूक आता मग तुम्ही माफ नाही करायचं आता कोणी
नाही आम्हाला आमची चूक मान्य आहे.
आणि लग्न झालं की सगळे गोळ्या मेळाने माझ्याकडे आलात लग्नात सारा गाव आला चार गावचे लोक आले मरणाचे मंडपात
करायचं
पण बहिणीच्या लग्नाला भाऊ दिसले नाही
बसायला जागा नाही पुरली हा
अरे थोडं काम होत दादा इकडं तिकडं
तेव्हा अडचणीत होतो
दादा आ- वाटलंच तर पाया
आता वहिनी तुम्ही नाही समजून तेवढं हा.
नाही, पैसे द्यावे लागतील म्हणून तुम्ही आले नाही तिच्या लग्नाला एवढाच प्रॉब्लेम आहे अरे
पडतो
नाही नाही तस
सगळं गाव आलं गाव ना गाव आलं पण तुम्ही तिच्या लग्नाला आले नाही शेवटचा तांदूळ सगळं टाकून जायचे नका का पैसे द्या ना पण शेवटचे तांदूळ तिच्या अंगावर फेकायचे ना चार.
ते ते लग्न झालं ना ते सुखात आहे ना ताई
मंडपात जागा कमी पडली लोकांना
हा.
आता सुखात आहे ना
ते सुखात आहे का दुखात आहे तिच्याकडे
मस्त
पण आमचे पोरं आमचे पोरं दुखात येते ना
आम्ही गेलो नाही कारण
हा.
हा? त्याच काय
मग मी काय म्हणतो लग्नाचं मस्त वाईट वाटलं ही रडत होती पण मी म्हणलं आता नाही आपलं जात येत मग आपलं नाक नाही राहिलं.
हा.
म्हणलं हा
तुझं पोरग काय आमचं पोरग काय हा?
तुला तर तुला जेवण गेलं नसेल याला जेवण गेलं नसेल
नाही आता काय
मस्त अडचण आली.
पण पहिला विषय काढण्यात काय अर्थच नाहीये हा.
बरं जाऊ दे ना, झालं गेलं मी काय म्हणतो तेवढं चल ना दिदूकडं
आ- आता विषय काय आहे पोराचा शाळेचा आहे त्याच्या भविष्याचा
हा
हे बघ तुमचे पोर आहे तर तुम्ही तुमचं बघा आमचा काही संबंध नाही
प्रश्न आहे ना
असं बोलल्यावर
तस
असं नको
कसं चालेल दादा?
दादा तुमचे काय आमचे काय आपलेच आहेत ना पोरं
दादा
नाही आमचं कोणीच नाहीये याच्यात आमची ती एक बहीण आहे तिकडं त्याच्या तिचं लग्न झालंय आता आम्हाला आम्हाला जर वावर नाही शिवून आम्हीच वाटे करी तिच्या वावरात तिला वाटेल निम्मा हिस्सा मी खातोय आणि आम्ही निम्म तिच्या हवाली करून देऊ.
हा? असं नको बोलू दादा चल ना.
ते कसं आहे माहितीये का दादा मुद्द्याचं बोलतो आम्हाला तिच्याकडे जायला नाक नाही तुझं ऐकन ती तू आम्हाला तेवढं काढून दे.
हा तू आमच्या सोबत चल
हा
माझं ऐकणारच नाही ती
ऐकन ऐकन
तू आमच्या सोबत चल
नाही ना ती कोणाचंच ऐकत नाही मी त्याशी गेलतो तर आम्हाला कोणाचा विषय
आम्हाला कुणालाच ती तसला विषय काढू देणार
येऊन तर बघ ना बोलू आपण चल चल ना
हा सांग तिचं
आमच्यासाठी चला ना.
आम्ही नाही येणार तुम्ही
अहो तुम्ही
जेवढं काय
तुमच्या पद्धतीने जा तुम्हाला दिलं तिने तर घ्या
आमच्यासाठी झालात का
आता आमची आमची चूक झाली ते पण आमची चूक आमच्या पोरांना नका ना देऊ तुम्ही त्यांच्या
नाही दिलं तर त्याच्या वाचून
आता
तोंडाकडे बघून चला पोरांसाठी चला आमच्याकडे तर
तर बघा, हा, पोरांच्या
आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघू आता सांग बरं.
नको पण
आता आम्ही बी आमच्या मनानच तुमच्याकडे आलतोच ना
मग आता आम्ही पण आमचे म्हणून आता आम्ही आलो का नाही तुमच्याकडं चूक कळाली.
मग तुम्ही आम्हाला घेतला का तुमच्या पदरात तवा आलाय बाबा मोठे आहेत
ताई
पण पहिलं जाऊ दे ना
म्हातारे झाले तर
एक काम कर आता ये वगैरे आलाय आणि तेव्हा आलाय ना माय काय शेजारच्याच पोरांनी पोरगी केली ती आपली बहिणी तिथं दिली शेजारच्या घरी तुम्ही जा तिच्या हातापाया पडा तिने जर दिलं तर घ्या
नाही नाही तुम्ही चला म्हणून
नाही
नाही, आम्ही नाही त्या
आलो
झाला तुमचं आई
पाहुण्याच्या
चल
पाहुणा
नाही ना चुकलं
ना.
घरी असेल जा तुम्ही तुमचं जा
आमचं खरंच नाही आम्ही पाय पडतो तुमचे ताई
दादा तू आला असता तर फरक
नाही चला आपण.
ऐका ना.
पडेल अय दादा
दादा
ताई.
अय अय दादा
बर चला आता आपल्यालाच बघावं लागल अय चल बघू जावं तर लागल ना आपल्या पोराच्या भविष्याचा प्रश्न आहे
अय. जगत मारावच लागेल आता
चल.
काय बाबा
जाऊ दे चल. दिदू
ताई
अय दिदू
मानसी ताई कशी आहे तू
बरं आहे का
अरे बापरे तुम्ही चक्क सगळे भेटायला आलं मला हो
आ, मग आता आठवण आली ती आलो भेटायला
हा.
हा का आत्ता आठवण आली वय
अगं तसं नाही ही वहिनी रातभर रडत होती जाऊ तिकडे भेटायला जाऊ म्हणून आलो घेऊन ऐक नाही
हा का लग्नाच्या वेळेस मला विदाई करताना नाही आठवण आली आणि आता आठवण येते का चांगलं चालू आहे माझं
बर बरं चाललंय ना तुझं
आणि पाहू ना बरे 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 म्हणजे
जॉबला गेलेत ते
दाजी दाजी मजेत आहेत ना?
एकंदरीत मस्त चाललंय. हा
हा मजेत आहे
घरदार छान आहे ताई तुमचं मस्त
हम्म
हा सगळं चांगलं आहे माझं
लग्न झाल्यापासून उजळली हा
हा.
ल-
मानसी कोण आहे ग हे पाहुणे?
भाऊ भाऊ
अं, भा
भाऊ आहे
भाऊ तू तर म्हणली मला एकच भाऊ आहे आणि हे कोण आहेत मग बाकीचे?
हाय ते असेच
सख सख्य भाऊ आहे आम्ही
हा
सख्खे भाव आहेत पण सख्यासारखं वागता येत नाही यांना
हा होय बरं बघ तुझं काय असेल ते मी आहे आतमध्ये.
हा हा
हा.
सासू पण चांगल्या दिसतात हा
हा.
सगळं चांगलं हो
जीव लावतात ना तुला
सगळे खाते पिते
पण
सगळे जीव लावता
घरचे.
आतमध्ये बोलवायची
तुमच्यासारखं नाहीये लग्नाला त्या तरी लग्नाला आला तुम्ही तर लग्नाला पण नाही आलात
बरं तुला एक आता मुद्द्याचं बोलू काय ते अं, आम्हाला ना पोरांना शाळेत टाकायचं
काय?
हा.
त्यासाठी ना आम्हाला दाखले लागते
तरी म्हंटल आज कस काय माझ्या घराचा दरवाजा दिसला ह्यांना यायला इकडं
अगं असं नाही आम्ही तरी आलोच असतो
आम्ही येत जाऊ हा येत जाऊ
तरी आला असता वय तू हा?
हा आम्ही येणारच होतो
आम्ही.
बायकोंनी बरं सोडलं तुम्हाला
नाही नाही अरे त्यांना तर आठवण आली तुझी पण तेवढं
हा.
हा का
आता शेवटी किती केलं तर तुम्ही आमचे लहान आहे नणंद आहे ना
पोरं नाही का हा.
हा का मग तेव्हा नाही आठवलं माझ्या लग्नात नाही आता आलं तुम्हाला
हा
अहो
ऐक ना.
आणि माझा मो माझा मोठा भाऊ तुम्हाला पर तुमच्या घरापर्यंत आले होते ते पैसे ते मागायला तेव्हा
येणारच होतो होतो आम्ही येणार होतो पण.
अगं अगं दिदू झालं.
तुम्ही दिलं हकलून त्याला आणि तुम्ही आता इथं येतात का
गेलं ते ना सोडून.
झाली आमची चुकी झाली आता
गेलं विसरून जा.
अगं
झाली ना चुकी झाली.
नका ना
दादा पण विसरला आता भेटलो होतो आम्ही रस्त्यात
हा.
तो विसरला असन मी नसन मी नाही विसरले.
अगं, असं काय करते सख्खे भाव आहेत ना.
असं नाही करायचं आता मग तू नाही लक्ष देत आमच्या ना.
होत राहती ताई सगळ्यांकडून
मग तेच तर मी पण तुमची सख्खीच बहीण होते ना. माझ्या लग्नाला नाही येता आलं तुम्हाला.
अगं,
लग्नाला लग्न लग्नाला तर येता ते येता नाही आलं. मदत पण नाही केली तुम्ही साधी. हाकलून दिलं माझ्या दादांना.
नव्हती नव्हती अगं हा.
चुकलं ना ताई आमचं अ, तुझ्या नावावर पाच एकर आहे ना आमच्या नावावर फक्त एक एक एकर कर
हम्म.
हा म्हणजे पोरांनी दाखले निघते ना.
अ, पोर बोंबलं तीन त्यांना
हा का?
हम्म.
म्हणजे तुम्ही त्याच्या त्यासाठीच इथं आलात तर.
बरं जाऊ दे आमच्याकडे नका पाहू पोरांकडे पहा फक्त
हा.
हा ना.
आमची चूक झाली आम्ही हात जोडून माफी मागतो तुमची आम्ही
बरं वाटलं तू बर
मग मी पण तुमची लहान बहीणच होती ना मग तुम्हाला माझ्याकडे बघता
पण
बरं ऐक ना आता मी काय म्हणतो
नाही आलं का?
पण तुमचं झालं ना ताई चांगलं.
तिथू वाटलं तू वय वहिनी.
आम्ही नाही आलं तर काही राहिलं का तुमच्या बाबाला इतकं छान घर भेटलं नवरा चांगला सासू आम्ही येऊन ना येऊन काय झालं का नाही ना
वहिनी मी काय म्हणतो
बर
पण तुम्ही ना वहिनींच्या वहीन तुम्ही वहिनींच्या नात्याने नाही यायला पाहिजे होतं.
पण ऐक ना जाऊ दे आमचं चुकलं ना हा.
बरं थांब. बरं मी काय म्हणतो तू लहान आहे आमच्यापेक्षा बरं पाया पडतो बरं तुझ्या बस पाया पडतो
हा.
हा ताई
काय गरज
आम्ही पण तेवढं ते
चुकलं ना
नाही पाया बिया पाडायची.
करून आमचं. हा
ताई बरं ते अ, चल ना मग आपण ते साहेब या करून घेऊ आमच्या नावावर करून
हा तेवढं दे ना असं करून हा
मुलांसाठी ताई
दे ना.
तेवढं.
प्लीज फक्त तेवढं आमच्या
चल ना
अजिबात नाही
पोरांचं
काय?
मी करूनच देणार नाही.
अगं असं काय करते
असं.
हा माझा मोठा भाऊ आला होता तुमच्याकडे माझ्या लग्नासाठी पैसे ते मागायला तुम्हाला तेव्हा नाही देता आलं आणि तुम्ही आता तोंड घेऊन इकडे आला होय खुशाल.
अगं बाई तेव्हा परिस्थिती नव्हती मागचं झाड
अगं तेच तेच विषय कशाला काढते आता?
तेच तेच काय काय तेच तेच मी
गेलं सोडून दे ना.
ते विषय दे ना सोडून झालं ते झालं चुकलं ना
नाही सोडून देणार. नाही नाही
सोडून द्यायचं.
आता पण आम्ही माफी मागतोय ना ताई
चुकलेलंच आहे तुमचं तर असं आहे.
हा मग एवढं एवढं मोठं मन करून ते वहिनी माफी मागतात ए, तू पाया पड ग.
माफी मागतोय ना आता आम्ही.
तुम्ही तुमच्या कामापुरतेच आला तुम्ही मनाने सुद्धा उठ ग बाई तू पाय बिया पडायची काही गरज नाही माझ्या.
चुकलं म्हणा पाया पड हा बर. हा
बरं आण ना ते कागदपत्र
मी नसते देत कागदपत्र.
अगं पोरांचं भविष्य आहे त्याच्यावर दाखला हा.
अहो आमची पोरं रस्त्यावर येतील ताई त्यांची त्यांचं भविष्याचा प्रश्न आहे
दे ना असं काय करते
बरोबर आहे ना तुमच्या कामापुरतच तुम्हाला इथं येता आलं नाही का?
आता इथून पुढं नाही नाही इथून पुढं आता चुकी कळाली आम्हाला इथून पुढं जीव लावू आम्ही तुम्हाला पण
तसे मनाने तुम्ही आला पण नसतात.
हा.
दादांना एक म्हणजे एकजूट र- होऊन राहू आपण हे बघा, तुम्ही खरंच म- पाया पडते लय मोठी चूक झाली आमच्याकडून
हा पण तेवढं दे फक्त करून. हा?
दे ना
एवढं नाही ग लांब भावाची तुला तोंड दिसेना वय लहान बहीण आहे ना तू तोंड
जा.
नाही ना तुम्ही निघायचं.
बघ ना कशी उतरलेत आ- असं कसं हाकलून देते दाराला आलं आत बी नाही घेते तू काय मग आम्ही
निघायचं इथून.
मग
इथं बरं दारातून जातो पण तेवढं दे नावावर करून
आम्हाला काहीच नको आम्हाला बघा जमीन नका देऊ वाटलंच तर फक्त तेवढं जातीचा दाखला
नाही देणार मी नाव करून तुमच्या.
त्या त्यासाठी नावावर पाहिजे बहिणी
करून द्या आम्हाला
हम्म
आपल्या
हा
तुमच्या नाव पण नाहीये काही.
हा.
कशाला तुम्ही माझ्या दारात येताय? तुम्हाला तेव्हा तर नाही येता आलं माझ्या लग्नात आणि आता कशाला येताय?
अहो एक एकर जाऊ दे मरू दे एक एक गुंठ द्या फक्त
हा
एक गुंठा पण नाही भेटणार. लायकीच नाहीये तुमची ती.
अगं असं काय करते
हा तेवढं
हे असं बोलून चालतं का
हे बघ दादा पण आले. दादा सांगा तुम्ही त्यांना गुंठे मागू राहिले.
काय रे हे काय तिच्या दारात तुम्ही तमाशा करता रे का धामाचा तिचं सुखासुखी चाललंय त्याचं वाटोळ करायचं तुम्हाला
मी का कुठे दादा काय राव मी मी हळूच बोलतोय मी हळूच बोलतोय ना एका एक एक गुंठा कर
इथं आमच्या आयुष्यात तमाशा होईल.
आणि तिच्या सासूने तिने जर बघितलं नाही तमाशात देते न तिला घरातून हाकून म्हणजे परत माझ्या दारात येऊन पडू दे पडू दे तिला.
आम्ही काय.
म्हणजे
तुमची
कशाला तमाशा करतो
आम्ही आतापर्यंत
इच्छा आहे का परत वाटोळ करायचं तिचं?
आम्ही म्हणलो की तसं.
नाही नाही आम्ही आतापर्यंत काहीच मागितलं नाही.
काय मागायला आहेच काय? लग्न केले दोघांचे चांगले तुम्हाला नोकरी आता काय आमच्याकडे द्यायला?
मग आता तेवढा अर्धा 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 गुंठा द्या अर्धा गुंठा द्या फक्त फक्त
आम्हाला तर लेकरं बाळा नाही काहीच नाही.
तेवढं
जाती
जमीन नाही ना.
आता
दाखल्यापर्यंत
ह्या पहा, ज्याच्याकडे
अर्धा नाही ना एक गुंठा काय मागू नका काय नका
हा.
साधं सोपं साधं सोपा हिशोब आहे तुमच्याकडे पैसे पाणी आहे घ्यावा तिकडे एक एक गुंठा इकात कशाला त्या
इथं काहीच भेटणार नाही.
आता एवढे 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 बी नाहीत ना ऐपत आमची.
पोरीला ताप देता मी मला तर एक गुंठा बी लागत नाही मी सगळी जमीन तिची दान दिली आपल्याला रुपया बी लागत नाही.
पण आमचं बी काय अधिकार नाही का त्याची
विचार करा ना आमचा.
कोणचा विचार करा तुमचा तुम्ही केला का तिचा विचार मिली का जगली का हिचं लग्न होईन का नाहीतर निमान पोरगी गावात हिंडत होती लोक नावं ठेवत होते तेव्हा
तुम्ही केला का कधी माझा विचार
मग आता मग झालं ना चांगलं नव्हतं
तुम्हाला लाज नाही वाटल्या का?
चार
झालं ते कसं
लेकरू चांगलं
चार तू
झालं कसं झालं तिच्या सासू सासऱ्याची न- नवऱ्याची पुण्य रुपया न घेता लग्न केलंय पोरी संग त्यांनी माहिती
चार कपडे नव्हते अंगावर माझ्या तेव्हा
म्हणजे आमचे पोरं तुमचे कोणीच नाही का आमचे
नाही ना आमच्या आमच्या करताय ना आमच्या माझ्या करता तर फक्त आम्हाला एवढीच पोरगी आहे आणि तिने बी उद्या दारातून हाकून दिलं तरी आम्हाला तिची गरज नाही आम्ही भीक मागून खाऊ.
घेता नाही आलं तुम्हाला.
पण तुम्ही आमच्या करता मेललेत चला आपलं. आपल्याला यांचं काय घेणं देणं नाही आणि त्या पोरीचं वाटोळं करायचं म- मार्गाला लागू नका
तुम्ही तुमचं नीटनाटकं सांभाळून घरात राहत जा.
हो वहिनी.
आम्ही काय त्यांचं वाटोळं करणार आहे आम्ही
जाऊ का माणसे आम्ही येतो आम्ही परत हं?
हा हा दादा हा हा चहा पाणी घेतलं असतं तर
नाही नंतर येतो.
बघ ना.
ताई.
तुम्ही काय तोंड बघत बसला तुम्ही पण निघायचं आता नाही देणार आहे चल निघ निघ बो निघ तू पण निघ परत यायचं नाही हा?
देणार आहे का नाही चल चला हो वहिनी.